कर्जत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुनील गोगटे यांच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घेतलंय Sahyadri Darpan ने. कर्जतमध्ये खरेच परिवर्तन होणार का, अशा वेगवेगळ्या प्रश्नांवर सुनील गोगटे यांनी काय भाष्य केलंय आवर्जून ऐका. तुम्ही नाराज आहात अशी चर्चा होती, काय आहे नाराजी अजून?
नाही, असं ही चर्चा आहे, हे पूर्णपणे चुकीची आहे. पक्षामध्ये काम करत असताना मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आहे. पक्ष म्हणून वैयक्तिक मला पक्षाकडून सगळं मिळालेलं आहे. आजपर्यंत मी नगरसेवक झालो, विरोधी पक्ष नेता झालो, वेगवेगळ्या कमिट्यांवरती गेलो, आजही महाराष्ट्र प्रदेशच्या पदावरती आहे. पक्ष म्हणून कुठे नाराजी, पक्षाचं काम करत असताना पक्ष वाढवण्याची तळमळ असल्यामुळे आपण स्वबळाची तयारी केली होती. कर्जत नगरपालिकेकरता एक भावना होती की आज नाही तो कभी नाही, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि ही कर्जतमध्ये आपण सत्ता फुलवू शकतो या हिशोबाने आपण पूर्णपणे तयारी केली होती. अनेक कार्यकर्ते जोडले, अनेकांना अठराचे अठरा उमेदवार तयार केले आणि मग त्यातून जे कार्यकर्ते आम्ही जोडले आणि अचानक युती झाल्यामुळे जे कार्यकर्ते आम्ही जोडले ते आमच्या पाठीशी येऊन काय दादा तुमच्या विश्वासावर आम्ही आलो, आमचं पण थोडा हे झालं, आम्ही एवढी तयारी केली सगळं, अशा हिशोबाने थोडासा एक निगेटिव्हिटी एक तयार होते. याच्या पलीकडे पक्ष म्हणून माझी काही तक्रार नाही किंवा मला तिकीट मिळालं नाही किंवा काय नाही. मी नगराध्यक्ष थेट नगराध्यक्ष लढण्याकरताच इंटरेस्टेड होतो. थेट नगराध्यक्ष नाही, पण आमचे दादा वसंत शेठ यांची मिसेसचं नाव पुढे आल्यानंतर मी स्वतःहून सांगितलं की आमच्यापेक्षा योग्य उमेदवार नाही आहेत तर त्यांना संधी पक्षाने द्यावी. आणि तेव्हापासून या इलेक्शनच्या रेसमधनं आपण बाजूलाच झालो होतो. पण एक पाच नंबर वॉर्ड जिथे मी राहतो तो वॉर्ड जनरल महिला होता आणि माझी मिसेस शहर अध्यक्ष असल्याने तिने पूर्ण नगराध्यक्षाची तयारी केली. अख्ख्या कर्जतभर महिलांचं नेटवर्क तयार केलं होतं, अनेक उमेदवार तयार केले होते. त्यामुळे तिला थोडंसं वाईट वाटलं. बाकी पक्षाच्या विरुद्ध नाराजी वगैरे असा कुठलाही असं आपलं नाही आणि पूर्णपणे आज आपण पक्षाचं काम करतोय.
बरं, एकच लक्ष नगराध्यक्ष असे बॅनर लावले होते भाजपने, अशी काय चक्र फिरली की तुम्ही माघार घेऊन मग सेनेबरोबर आघाडी केली, युती केली?
एकच लक्ष नगराध्यक्ष हे ध्येय ठेवूनच भारतीय जनता पार्टी कर्जतमध्ये वाटचाल करत होती. आज आमचे सर्वे रिपोर्ट्स कुठलेही काढलेत तुम्ही, तुमचे पण माध्यमांची सूत्र असतात, तुम्हाला कळत असतं, ह्याच्यामध्ये तुम्हाला निश्चित अनुभव होईल. कर्जतची दोन हजार चौदाच्या जी विधानसभा निवडणूक झाली त्यावेळेला राजेंद्र येरुणकर उमेदवार होते आणि राजेंद्र येरुणकरांना सोळाशे नव्वद मतं पडली होती. आणि आज कर्जतमध्ये तुम्ही जाल आणि तुम्ही भाजपचं वोटिंग काय काढलं तर आज साडेचार हजार मतं आम्ही क्रॉस केलेली. एवढं नेटवर्क आम्ही या तीन चार वर्षात बूथ लेवलला कमिट्या करून कार्यकर्त्यांचं जाळं वाढवलं आणि आत्मविश्वास कार्यकर्त्यांमध्ये निर्माण केला होता की आपण या वेळेला सत्ता नगरपालिकेवर आणूच. परंतु राजकारणामध्ये अनेक गोष्टी असतात, अनेक कंगोरे एकमेकांशी गुंतलेले असतात. शिवसेना भाजप युती आज अनेक वर्षापासून आहे.
अख्ख्या देशात आणि भारतामध्ये म्हणजे भारत वरती केंद्र सरकारमध्ये युतीत आहेत, महाराष्ट्रात आहेत आणि येणाऱ्या इलेक्शन्समधला सुद्धा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीची शक्यता असल्यामुळे आमच्या नेत्यांनी काही निर्णय घेतला आणि त्यातून ही युती होऊन गावाच्या विकासासाठी, सत्ता बदलासाठी ही युती घडली. आमच्या सर्वोच्च नेत्यांवरती आदरणीय पंतप्रधान यांच्यावर उद्धवजी ठाकरे किंवा सेनेच्या माध्यमातून जेव्हा टीका होते, ही हृदयाला लागणारी असेल ती मतदारांना सुद्धा लागते. कर्जतच्या सभेनंतर सुद्धा अनेकांमध्ये नाराजी होती की उद्धव ठाकरे बाबा यांच्यावर टीका झाली, परंतु आम्ही मतदारांना सांगितलं हे त्या त्या वेळचे विषय असतात, इश्यू बेस्ड पॉलिटिक्स असताना त्यांचं त्यांना त्यांचं त्यांचा दोन पक्ष वेगवेगळे आहेत, लक्षात घ्या मुद्दा, प्रत्येकाची आयडिओलॉजी वेगळी आहे, प्रत्येकाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि ते ते करत असतात, आपला पक्ष वाढवावा प्रयत्न करत असतात, त्यामुळे हे सगळी चर्चा असते आणि मतदारांपर्यंत पोचतं कोण काय करते काय नाही. परंतु इथे गेल्या पंचवीस वर्षापासून एक हाती सत्ता कर्जतमध्ये आहे आणि ह्या सत्तेला कुठेतरी जे सत्तेच्या माध्यमातून जे अपेक्षित काम कामं काही झाली, कामं झाली नाही असा दावा नाही, परंतु कामं होत असताना ती चांगल्या पद्धतीत न होता एक विशिष्ट वर्गाची त्याच्यावर ठेकेदारांची पकड आहे, प्रशासनावर पकड नाही, असं एक चित्र कर्जतच्या जनतेमध्ये आहे आणि हे कुठेतरी परिवर्तन करायचं ह्या मा ह्याच्याकरताच युती झाली, अन्यथा युती व्हायला तेवढं दोन्ही पक्षांचा कल नव्हता.
किती
परि परिवर्तन होईल असं वाटतंय का?
आणि किती मार्जिन मिळेल?
परिवर्तन होईल असं मला स्वतःला व्यक्तिशः वाटतं, कारण तुम्ही कुठल्याही निवडणुकीचा इतिहास बघितला तर मतदार हा नेहमी मतदान सत्ता बदलाच्या दिशेनेच करत असतो. जास्त पर्सेंटेज वोटिंग होतं ते सत्ता बदलनाच करत होता. आजचा मतदानाचा ट्रेंड तुम्ही कुठलाही बदल बघितला तर मला अमुक एक व्यक्तीला निवडून आणायचं हे मोदींकरता दोन हजार चौदा करता समीकरण एक सोडलं तर सत्तेच्या विरुद्ध मतदान करण्याकरताच लोक जन उतरत असतात, त्यामुळे परिवर्तन इथे नक्की होईल अशी मला.